नमस्कार श्रोत्यांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहताय महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल जय जगत फाउंडेशन चॅनल. बऱ्याच श्रोत्यांच्या अनेक प्रश्नांची उत्तरे जी आहे देणे बाकी आहे. बरेच श्रोते जे आहेत वारंवार कमेंट्सद्वारे त्यांचे प्रश्न आमच्यासमोर ठेवत असतात. काही त्यातील असे श्रोते आहेत, त्याचबरोबर काही लोकांचं असं म्हणणं आहे की त्यांचे डिसेंबरपासून किंवा काही लोकांचे तर सप्टेंबर ऑक्टोबर या महिन्यांपासून पैसे मिळालेले नाहीत. अशा सर्व प्रश्नांची एकत्रित उत्तरे जी आहेत ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यामुळे सर्व श्रोत्यांना जे आहे विनंती आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहायचा पाहायचा आहे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जे आहे तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर तुमचे अनुदान न मिळण्यामागे काय कारण असू शकतं, तुम्हाला अनुदान आत्तापर्यंत का पोहोचलं नाही किंवा महाराष्ट्र सरकारचं जे मासिक मानधन आहे ज्यामध्ये संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, विधवा महिला पेन्शन योजना आणि तत्सम यासारख्या मासिक अनुदानित योजना आहेत, ज्याचं अनुदान महाराष्ट्र सरकार जे आहे महिन्याला प्रत्येक महिन्याला लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करत असतं. परंतु काही कारणास्तव जे आहे काही लोकांचं अनुदान किंवा मानधन अजूनही त्यांच्याकडे किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही. त्याचं कारण काय असणार आहे या सर्व गोष्टींचा सारा सारांश विचार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर पुन्हा एकदा जे आहे तुम्हाला आग्रहाची विनंती आहे की व्हिडिओ संपूर्ण पाहावा. दुसरी गोष्ट श्रोत्यांनो, जर तुम्हाला आमच्या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून आपल्या या महाराष्ट्रातील अधिकृत चॅनलला म्हणजेच जय जगत फाउंडेशन या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर ही महत्त्वाची माहिती जी आहे तुमच्या आप्तस्वकीयांबरोबर, तुमच्या मित्रमंडळींबरोबर, तुमच्या परिवारातील सदस्यांबरोबर शेअर करायला सुद्धा विसरू नका. श्रोत्यांनो, याचबरोबर आपले दुसरे एक चॅनलसुद्धा आहे जे breaking news Bharat T V या नावाने चॅनल जे आहे ते ऑफिशियल चॅनल आहे. त्यावरती सुद्धा ज्या श्रोत्यांनी कमेंट्स केल्या आहेत त्याची इत्थंभूत माहिती किंवा त्यांच्या प्रश्नांची जी आहे सखोल उत्तरे देण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे तुम्ही जे आहे breaking news Bharat T V या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचं आहे. त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर श्रोत्यांनो, सर्वप्रथम जो आहे एकत्रित एकत्रित विचारलेला जो सर्व जास्तीत जास्त श्रोत्यांनी विचारलेला प्रश्न आहे तो प्रश्न आहे, माझी डी बी टी झालेली आहे, माझं के वाय सीसुद्धा आधार संलग्न आहे किंवा बँक खात्याशी संलग्न आहे, माझं आधार सीडिंगसुद्धा आहे, परंतु अजूनही मला पैसे का जमा झाले नाहीत? आत्ता तुम्हाला कदाचित माहिती असेल की आपलं आर्थिक अधिवेशन जे पार पडलं त्या आर्थिक अधिवेशनामध्ये चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी जे आहे याच विषयाचा किंवा याच आशयाचा जो आहे तो प्रश्न उपस्थित केला होता. आर्थिक अधिवेशन दोन हजार पंचवीसचं जे आत्ता पार पडलं आहे त्या अधिवेशनामध्ये जो आहे विधानसभेत हा प्रश्न उपस्थित केला होता. त्यांनी असं म्हटलं होतं, त्याविषयीचा व्हिडिओ जो आहे तो आपण त्यावेळी जारी केला होता. तरीसुद्धा सांगतो, त्यावेळेस त्यांनी जी आकडेवारी दिली त्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात जे आहे एकूण पाच लाखांहून अधिक जे आहे संजय गांधी निराधार तसेच श्रावणबाळ योजना आणि तत्सम मासिक अनुदानित योजनांचे लाभार्थी आहेत. त्यापैकी शहाऐंशी सत्याऐंशी हजार लाभार्थी जे आहेत चंद्रपूर जिल्ह्यामधील आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. आणि ते म्हणत होते की फक्त त्यापैकी छप्पन्न हजार लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदान जमा झालेलं आहे आणि बाकी सर्व लाभार्थी जे आहेत ते अनुदानापासून वंचित आहेत किंवा त्यांना अजूनही अनुदान किंवा मासिक मानधन जे महाराष्ट्र शासन पाठवत असतं ते त्यांच्या बँकांमध्ये जमा केलेलं नाही आहे. तर श्रोत्यांनो, यावरून अंदाज येतो महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे आहेत, त्यापैकी चंद्रपूर जिल्ह्याची नुसत्या एका जिल्ह्याची जर आकडेवारी काढली तर त्यामध्ये मा जवळजवळ जे आहे ते चाळीस टक्क्यांहून अधिक लोकांचं जे मानधन आहे ते अडकलेलं आहे असं आपल्याला लक्षात येतं किंवा पाहायला मिळतं. त्याच अनुसार जर आपण महाराष्ट्राचा सरासरी विचार केला तर महाराष्ट्रात समजा तुम्ही एक पाच लाखाची संख्या लाभार्थ्यांची पकडली तर त्यापैकी फक्त तीन लाख लाभार्थ्यांपर्यंत अनुदान जे आहे ते मासिक अनुदान जे नियमितपणे पोहोचवत जे महाराष्ट्र शा सरकार आहे ते पोहोचवत असतं. म्हणजेच साठ टक्के लोकांना जे आहे नियमितपणे अनुदान मिळत आहे, परंतु चाळीस टक्के म्हणजेच दोन लाख किंवा त्याहून अधिक जास्त संपूर्ण आकडेवारी म्हणजे परफेक्ट आकडेवारी ज्याला म्हणतो आपण ती आमच्याकडे सध्या अवेलेबल नाही, कारण दर तीन महिन्यांनी यादी जी आहे ती अपडेट होत असते. त्यामध्ये काही लोकांचे मृत्यू होत असतात, काही नवीन फॉर्म्स जे आहेत किंवा काही नवीन अर्ज जे योजनेचा लाभ घेण्यासाठी लोक भरत असतात. तर दोन हजार जे आहे चोवीसच्या यादीप्रमाणे साडेपाच लाखांहून अधिक लाभार्थी महाराष्ट्रात आहे असं आमच्या यादीनुसार कळतंय, परंतु आत्ता जी आहे नवीन यादी आमच्याकडे आलेली नाही. तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतोय की पाच लाख जरी लाभार्थी पकडले तर त्यापैकी दोन लाख लाभार्थ्यांना जे आहे ती नियमितपणे अनुदान जे आहे ते मिळत नाही आहे. आणि सुधीर मुनगंटीवार यांनी ज्या वेळेस विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला होता त्याच अनुषंगाने त्यांनी एक गोष्ट सांगितली होती की संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजना ह्या आत्तापर्यंत ऑफलाईन पद्धतीने कार्यरत होत्या, परंतु त्या योजना ज्या आहेत त्या महाराष्ट्र सरकारने आत्ता जे आहे दोन हजार पंचवीसमध्ये ऑनलाईन पद्धतीच्या प्रक्रियेने करण्याचं ठरवलेलं आहे आणि एप्रिल महिन्यापासून ज्या आहेत संपूर्ण योजना ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत अशी सुद्धा त्या ठिकाणी चर्चा झाली होती. आणि त्याचं कारण म्हणून काही लोकांचं जे आहे डी बी टी प्रणालीशी संबंधित असलेलं कारण असू शकतं किंवा काही लोकांचं K Y C C K Y C या म्हणजेच know your customer K Y C ही जी प्रणाली आहे, बँकेची प्रणाली आहे, किंवा D B T direct benefit transfer ही जी प्रणाली आहे, या दोन्ही प्रणालां प्रणाल्यांव्यतिरिक्त सुद्धा काही वेगवेगळी कारणं असू शकतात. काही तांत्रिक अडचणींमुळे मी तुम्हाला ग्राफिक्सद्वारे समजवू शकत नाही. कदाचित ह्या विषयातील पुढील व्हिडिओ जो आहे तो ग्राफिकनुसार आपण बनवण्याचा प्रयत्न करूयात, परंतु या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जी माहिती देतोय की मी दोन हजार चोवीसची यादी जी आहे तपासली. डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत माझ्याकडे राळेगाव तालुक्याची यादी आलेली होती ऑडिटसाठी आणि ती यादी मी तपासत असताना मला असं लक्षात आलं की त्या तालुक्यातील जे आहे बऱ्याच श लाभार्थ्यांचे फॉर्म्स यासाठी रिजेक्ट झालेले आहेत कारण त्यांचं आधार कार्ड जे आहे ते बँकेला लिंक आहे, परंतु त्यांनी हयातीचा दाखला अजूनही बँकेला दिलेला नाही. हे कधी होतं, ज्यावेळेस तुम्ही सहा महिने किंवा बारा महिने जेव्हा तुम्ही लाभ घेता त्यानंतर तुम्हाला एक हयातीचा दाखला असतो, तो हयातीचा दाखला तिथे जाऊन सबमिट करायचा असतो. तो जर तुम्ही अपडेट केला नाही दरवर्षी तर तुम्हाला जो आहे पगार येण्या म्हणजे पगार येण्यामध्ये किंवा मानधन मिळण्यामध्ये कारणीभूत ठरू शकतो. डी बी टी लिंक केली म्हणजे झालं किंवा के वाय सी लिंक आहे म्हणजे झालं असं नसतं, तर त्याचबरोबर अजूनही काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते.
त्या त्यातील एक गोष्ट, महत्त्वाची गोष्ट म्हणजे हयातीचा दाखला ही गोष्ट आहे. साठ वर्षांवरील माणसांना किंवा लाभार्थ्यांना जो आहे, माणसांना याचा अर्थ स्त्रियांना पुरुषांना साठ वर्षावरील जे आहेत त्यांना सहा महिन्यांमध्ये आणि वीस म्हणजे अठरा ते साठ वर्ष या वयोगटातील जे आहे पुरुषांना किंवा स्त्रियांना जे आहे ते बारा महिन्यातून एकदा अशा पद्धतीने जो आहे हयातीचा दाखला सबमिट करायचा असतो किंवा बँकेमध्ये जाऊन ते जे आहे ते अपडेट करायचं असतं, तालुक्याला जाऊन ते अपडेट करायचं असतं. तेव्हाच जे आहे तुमची योजना, तुम्ही ज्या योजनेचा लाभ घेताय ती योजना जी आहे सुरळीतपणे चालू असते आणि त्या योजनेचा लाभ जो आहे तो तुम्हाला सुरळीतपणे मिळत राहतो. आता दुसरी गोष्ट मी एक सांगायचं राहून गेलं, यादीमध्ये फॉर्म रिजेक्ट झालेल्यांमध्ये असे काही फॉर्म्स होते ज्यामध्ये जे आहे आधार कार्ड नंबरसुद्धा चुकीचे लिहिलेले होते लोकांनी. जेव्हा तुम्ही तुमचा फॉर्म भरता, ऑनलाईन असोत किंवा ऑफला ऑफलाईन असोत, ऑनलाईन असला तर चुका फार कमी होतात, परंतु ऑफलाईन जर फॉर्म भरत असाल तर त्यामध्ये जे आहे चुका खूप जास्त प्रमाणात होत असतात, ज्यामध्ये काही लोक अक्षरांचा किंवा आकडे लिहित असताना काही आकडे हिंदीमधून किंवा मराठी भाषेतून तर काही आकडे इंग्रजी भाषेतून लिहित असतात. आणि हे जेव्हा कम्प्युटरला स्कॅन होतं, संगणकाला ज्यावेळी आम्ही ही जी माहिती स्कॅन करतो, जे लाभार्थ्यांचे फॉर्म ज्यावेळेस आम्ही स्कॅन करून त्याचा एक वाईब डेटा तयार करायचा प्रयत्न करतो तेव्हा ते संगणक प्रणालीशी जुळत नाही. आणि म्हणून ज्या लोकांनी दोन हजार चोवीसमध्ये किंवा जे लोक आता नवीन फॉर्म्स भरणार आहेत योजनेसंदर्भातील, त्या लोकांनासुद्धा सांगणं आहे की तुम्ही जे आहे फॉर्म भरत असताना अक्षरं जर तुम्हाला फॉर्म हिंदीत भरायचा असेल किंवा मराठीत भरायचा असेल किंवा इंग्रजीत भरायचा असेल, हे तुम्ही आधीच ठरवून जे आहे भाषेची निवड करून संपूर्ण फॉर्म जो आहे तो एकाच भाषेत लिहायचा असतो, हे सुद्धा लक्षात घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. नाहीतर वाईप डाटा स्कॅन करताना जो आहे तुमचा तो कम्प्युटरमध्ये ते एक्सेप्ट होत नाही, कारण अर्धे आकडे जे आहेत मराठी भाषेत असतात, अर्धे आकडे जे आहेत इंग्रजी भाषेत असतात आणि त्याचं नुकसान जे आहे ते लाभार्थ्यांना होतं, आम्हाला होत नाही. त्यामुळे काळजी ह्या गोष्टींची सुद्धा घ्यावी आणि शक्य होत असेल तर तुमच्या जवळील कॉमन सर्व्हिस सेंटर किंवा सिटीझन सर्व्हिस सेंटर, ज्याला आपण सी एस सी असं म्हणतो, त्या ठिकाणी किंवा नेट कॅफे त्या ठिकाणी जाऊन एक दीडशे शंभर जे काय तुमचं ते फीज घेत असतील ती फी भरून, म्हणजे फी ती फी देऊन जो आहे फॉर्म त्या नेट कॅफेवाल्याच्या हाताकडून हातातून म्हणजे भरून घ्यावा, अशी एक माझी तुम्हा सर्व लाभार्थ्यांना, श्रोत्यांना जी आहे तर विनंती आहे. तर ही जी दोन कारणं मुख्य कारणं आहेत जी तुमच्या पैसे न येण्याच्या मागची जी आहेत महत्त्वाची कारणे आहेत. त्याचबरोबर तुम्ही ज्यावेळेस बँकेला सेंट्रल के वाय सीचा फॉर्म भरत असता त्यावेळेसुद्धा अशा चुका करणे टाळा की जेणेकरून जे आहे तुमचे सेंट्रल के वाय सी बँकेकडून जे आहेत नाकारले जाईल किंवा तुमची D B T direct benefit transfer किंवा आधार सीडिंग ज्यावेळेस तुम्ही करता ते बँकेकडून नाकारले जाईल. तर या चुकासुद्धा काही श्रोते, बरेच श्रोते करतात आणि त्याचा परिणाम जो आहे नंतर त्यांना पाहायला मिळतो. आणि महाराष्ट्र सरकार जे आहेत लाभार्थ्यांना जे आहे लाभ देण्यासाठीच महाराष्ट्र सरकारने योजना काढलेल्या आहेत. तुम्हाला त्या योजनेचा लाभ घेताना तुमच्याकडून कशी काळजी घ्यायची आहे हे सुद्धा तितकंच मह महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र शासन जे आहे किंवा त्या विषयातील कार्यालय असोत किंवा सामाजिक न्याय विभाग असो किंवा तत्सम जे का कोणी आहे ते त्यांच्या पद्धतीने काळजी घेत असतात, परंतु तुम्हाला सुद्धा तुमच्या पद्धतीने काळजी जी आहे ते घेणे अत्यावश्यक आहे. तर श्रोत्यांनो, पुढील अजून काही मुद्दे जे आहेत ते आपण पुढील व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करूयात. चौदा मिनिटं झालेली आहेत, व्हिडिओ बराच लांब होतोय आणि त्यामुळे हा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करूयात. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रातील अधिकृत चॅनलला म्हणजेच jaijagat foundation या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकद्वारे जे आहे breaking news Bharat T V या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर श्रोत्यांनो, भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाच्या माहितीसह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.